त्या समोरच्या योद्ध्याच्या रथासमोर आपला रथ उभा केलेला आहे. युद्धभूमीवर तुमच्या युद्ध कौशल्याची चर्चा आमच्या करणी आली आणि म्हणूनच तुमच्या युद्ध कौशल्याला कर्णपुत्र ऋषिकेतूचा प्रणाम.
प्रति प्रणाम. कारण तुम्ही कर्णपुत्र, अर्थात तुम्ही सुद्धा पांडवातील आहात. मग मला सांगा, या पूर्व मेघवनात इथपर्यंत आला, त्यानं मागणी अश्वाची केली, तुम्ही इथं का आलात?
त्याच कारणासाठी,
त्याच कारणासाठी. मग अश्व हा तुम्ही का सोडिलात?
अश्वमेध यज्ञासाठी.
अश्वमेध यज्ञासाठी. मग त्या अश्वमेध यज्ञासाठी जो तुम्ही श्यामकर्ण अश्व सोडिलात, त्या अश्वावर जी तुम्ही पत्रिका रेखाटलात, त्या पत्रिका जे तुम्ही नमूद केलात त्याप्रमाणे अश्वाचं बंधन झालंय. मग पुढला पाऊल तुम्ही काय ते उचलू शकता?
पुढलं पाऊल उचलण्यासाठीच माझी पावलं तुमच्यापर्यंत वळली आणि हा अश्वमेध यज्ञ हा आम्हीच करतोय असं नाही, याच्या आधी पण प्रभू रामचंद्राने पण हा अश्वमेध यज्ञ केलेला आहे.
काय
त्याने ज्या नियमांचं पालन केलं त्याच नियमांचं पालन करून आम्ही हा अश्वमेध यज्ञ करतोय. आमचं काय चुकलं त्यात?
तुमचा चुकलं असं मी म्हणत नाही. ज्या प्रभू रामचंद्रानं अश्वमेध यज्ञ केला, अर्थात काही अश्वाचं बंधन काही वीराने केलं असेल, पण या युगात पांडव तुमच्या करवी तोच अश्वमेध यज्ञ करतात. मग तोच अश्वमेध यज्ञ तुम्ही करत असताना तोच अश्व आज माझ्या नगरीत आला आणि म्हणून त्या अश्वाचं बंधन मी केलं, यात माझं काय चुकलंय?
तुमचं काही चुकलंच नाही. बंधन केलं ते बरं केलं, कारण जोपर्यंत अश्व कोणी अडवत नाही तोपर्यंत या विश्वाच्या पाठीवर कित्येक वीर आहेत हे आम्हाला समजणार नाही. त्या प्रत्येक वीराला आमच्या समवेत आमच्या गटात सामील आम्हाला करून घ्यायचंय आणि या धर्मकार्यात त्यांना पुढे न्यायचंय.
धर्मकार्य हे ऋषिकेतू, तुमचं धर्मकार्य तरी कोणतं?
नक्कीच हा धर्मकार्य आम्ही जो हा अश्वमेध यज्ञ केलाय ना, जो प्रारंभ केलाय, हा अश्वमेध यज्ञच म्हणजे धर्मकार्य आहे.
काय यज्ञ करणं म्हणजे धर्म आहे हे मी सुद्धा जाणतोय, पण जो यज्ञ करावायचा असतो त्याला सुद्धा काहीतरी नियम आहेत.
हा
आणि अश्वमेध यज्ञ तुम्ही कशासाठी केला याला सुद्धा काहीतरी कारण असेल.
नक्कीच.
मग कोणतं कारण?
मला सांगा, मी कारण सांगेन, कारण सांगितल्यानंतर अश्वाची मुक्तता तुम्ही कराल,
मुळीच नाही.
मग कारण मी का सांगू?
मग तुम्ही इथं आलात अश्वाच्या मुक्ततेसाठी, मग तुम्ही असं जर मला सांगितलं अश्व मुक्त करा, तो अश्व मुक्त होणार नाही, तुम्ही जाऊ शकता.
हा, मी असं सांगितलंच नाही.
मी सांगतोय ना तुम्हाला.
मी तुम्हाला काय सांगतोय, विश्वाच्या पाठीवर कोणत्याही प्रकारचा यत्न करणं म्हणजे देवकार्य.
हा
आता देवकार्य हे धर्माचाच असतं, ते अधर्माचं कधी असू शकत नाही.
हो हा,
मग आम्ही धर्मानं वागतोय, तुम्ही मध्ये काय येता?
याला कारण आहे. कारण तुम्ही धर्मकार्य करता हे मला मान्य आहे, पण त्याच अश्वावर जी तुम्ही पत्रिका रेखाटलात, मग त्याच पत्रिकाचे मजकूर होते, ज्याच्या अंगी शौर्य सामर्थ्य असेल त्याने अश्वाचं बंधन करावं. मग माझ्या अंगी शौर्य सामर्थ्य आहे म्हणून त्या अश्वाचं बंधन केलंय, मग मी सुद्धा माझ्या जीवनात धर्मच करतोय.
तुम्ही अश्वाचं बंधन केलात, यात तुम्ही काही वाहू केलं नाही, मी काहीच म्हणत नाही.
हा, मग तुम्ही म्हणालात की मी तुमच्या धर्म कार्यात अडथळा करतोय.
हा, अडथळा करतोय?
हा, मग काय म्हणालात?
मी अडथळा करतोय असं म्हटलंच नाही. मी काय म्हणतोय, जे आम्ही अश्वमेध यज्ञ प्रारंभ केलाय, जे धर्मकार्य करतोय, तुम्ही अश्वबंधन केला, तुम्ही एक वीर आहात, त्याप्रमाणे तुम्ही अश्वबंधन केला, मी नाहीच म्हणत नाही.
हा,
फक्त जे धर्मकार्य आहे त्या धर्मकार्यात तुमचं सहकार्य आम्हाला लागू दे म्हणून एवढीच तुम्हाला अर्धवाची विनंती आहे.
मग धर्म कार्य तुम्ही करतात, माझं सहकार्य तुम्हाला लाभेल, पण त्याच मजकुराप्रमाणे अश्वाचं बंधन केलंय, मग अर्थात मी सुद्धा धर्माने वागतोय.
हा,
कारण ज्याच्या अंगी शौर्य सामर्थ्य असेल त्याने अश्वाचं बंधन करायलाच हवंय. मग मी माझ्या जीवनात धर्मच करतोय, मग तुमचाही धर्म आहे, माझाही धर्मच आहे.
मी नाही म्हटलंच नाही. तुम्ही आता तुमचा धर्म जोपासला, आता या पुढचाही धर्म जोपासा.
हा हो,
अश्वमेधात पांडवांना सहकार्य करा, त्यांच्याकरता सामील व्हा. हा अश्वमेध पूर्ण होऊ दे, नक्की धर्माचं पुण्य तुम्हाला मिळेल.
हे वृषकेतू, ज्या अश्वाचं मी बंधन केलंय ते सहजासहजी तुम्हाला सोपवणार नाही, मुळीच नाही.
हा, सहजासहजी.
कारण ज्या पत्रिकेत रेखाटलेलं आहे की त्या पत्रिकेत जो कोणी अश्व बंधन करेल त्या अश्वाची मुक्तता पार्थ म्हणजे तुमचे अर्जुन युद्ध करून त्याला पराभूत करून तो घेऊन जाणार आहे,
मग ती पत्रिका मी रेखाटली, ती पत्रिका याआधी कुणीच रेखाटली नव्हती की का?
असा माझा विचारही नाही, असं मी तुम्हाला सांगितलंही नाही.
मग तुम्ही असं काय म्हणताय?
आता सध्या परिस्थितीत तुम्ही जी पत्रिका रेखाटला त्यावर मी बोलतोय.
हा, ती पत्रिका मी बदलणार नाही, अश्वमेध यज्ञ असाच चालू ठेवणार. जर तुम्ही ऐकला नसाल, तुमचा शिरच्छेद करून आम्ही आमचं धर्मकार्य पूर्ण करू.
राजे, हे ऋषकेतू, तुम्ही तुमची पत्रिका बदला हे मी तुम्हाला सांगणार नाही, कारण मी सुद्धा माझ्या मताचा ठाम आहे. ज्या उद्देशानं त्या अश्वाचं बंधन मी केलंय सहजा तुम्हाला देणार नाही.
मग ज्या उद्देशाने तुम्ही बंधन केलात त्याप्रमाणे ज्या उद्देशाने मी इथपर्यंत आलोय अश्वाचं रक्षण करण्यासाठी, तर रक्षण केल्याशिवाय वृषकेतू माघारी जाणार नाही.
मग मला सुद्धा पाहतोय कोणत्या प्रकारे त्या अश्वाचं बंधन करणार आहात.
मग जी पावलं तुम्हाला उचलायची आहेत तुम्ही उचलू शकतात.
या ठिकाणी सम्राटाने मी तत्पर आहे, त्या अश्वाचं बंधन केलं, पांडवांना आव्हान केलंय.
पांडवांना आव्हान केलंय?
होय.
काय असं आव्हान केलंय?
एकच, ज्या अश्वाची मुक्तता करण्यासाठी तुम्ही आलात या रणांगणावर तुम्ही तुमच्याशी द्वंद्व करून तो अश्व मिळवू शकता.
मग एवढीच तुमची इच्छा असेल, मरणाचे डोळे जर तुम्हाला आठवले असेल, वृषकेतूच्या हातूनच तुम्हाला मरायचं असेल ना, तर ठीक आहे, तुमची इच्छा मी नक्कीच पूर्ण करेन.
हे ऋषकेतू, तुझ्या हातून माझं मरण आहे या भ्रमात राहू नकोस, कारण या ठिकाणी तुझा मृत्यू होऊ शकतो.
भ्रम नाही, सत्य आहे ते. कोणी सांगितलं?
मी सांगतोय तुला.
तू सांगितलं म्हणजे सर्व होईल?
मग तू सांगितलं सर्व होणार आहे, कसं होणार आहे ते?
तसंच होणार आहे, कारण आमचं धर्मकार्य आहे, आमचं धर्मकार्य आहे, जे आम्ही नियम घालू त्याच नियमाप्रमाणे वागायचं.
अरे तुझं धर्म कार्य आहे. अरे लक्षात ठेव, तुमचं धर्म कार्य आहे आणि म्हणूनच तुम्ही असं जर बोलत असाल तर लक्षात ठेवा, हे धर्म कार्य, या धर्म कार्यात तुम्ही जो अश्व सोडिला मग तोच अश्व मिळवण्यासाठी मी जे अश्वबंधन केला अशातला भाग नाही.
हा हा, काय ते?
यापूर्वी अनेक वीरांनी अश्वबंधन केले, त्याही सोबत तुमचं युद्ध झालं आणि त्या युद्धात तुम्हालाही पराभूत व्हावं लागलं, हे मात्र विसरू नका.
पण एक गोष्ट तुम्ही विसरलात की काय, जे जे वीर आमच्याशी लढले ते आमच्या गटात सामील झाले.
कोणती?
म्हणून तुम्हाला सांगतो, युद्ध करायच्या आधी पण तुम्ही सामील होऊ शकता.
मला सामील व्हायचं नाहीये, या विश्वाला माझे मला पराक्रम दाखवायचे आहे. कारण ज्याला ज्याला अश्वाचं बंधन केलं ते सदा अश्व तुम्हाला दिला का?
म्हणजे फक्त तुम्हाला तुमचे पराक्रम दाखवण्यासाठी अश्वबंधन करायचं होता, मग काय करायचं होतं?
मुळीच नाही.
काय ते?
एकच, कारण तुम्ही त्यात रेखाटला तसं, कारण ज्याच्या अंगी शौर्य सामर्थ्य असेल त्याने ते बंधन करावं, तुम्ही तो बंधन केलाय, होय ना?
बरा केला अश्वबंधन केला, मग अश्वाची मुक्तता करण्यासाठी झालं.
मग मुक्त करा. हा मग हा
माघारी तसं जाणार नव्हे, मी बोलूनच जाणार आणि करून दाखवणार.
हम्म
अश्व जोपर्यंत मी मुक्त करत नाही तोपर्यंत माघारी मी जाणारच नाही, कारण छावणी दरबारात मी शब्द दिलाय, जोपर्यंत अश्व माघारी आणत नाही, अश्वाची सुटका मी करत नाही, तोपर्यंत माघारी येणार नाही.
हम्म
मग एवढंच जर तुमच्या अंगी शौर्य सामर्थ्य असेल तर वृषकेतू कोण कच्चा नव्हे,
मग काय करणार आहे?
कर्णपुत्र वृषकेतू म्हणतात मला.
का?
ज्याच्या बापानं रणभूमीवर स्वतःच युद्ध कौशल्य दाखवलं, त्याचप्रमाणे त्याचा पुत्र आहे, त्याचप्रमाणे हा वृषकेतू पण तुम्हाला तुमचं युद्ध कौशल्य, आपलं युद्ध कौशल्य नक्कीच दाखवणार आहे आणि त्या युद्ध कौशल्यानं तुमचं शिरच्छेद नक्कीच करणार आहे.
अरे हे स्वप्न पाहण्यापेक्षा हाती तारण घे आणि ते सत्यात उतरवण्याचा प्रयत्न कर.
एवढासा वेळ लागणार आहे तुला मारायला, कितीचा वेळ लागणार आहे?
मग का उशीर करतोय?
उशीर तुला बोलण्यासाठी, कारण तुला बोलायला भेटत नाही, बोलून घे, कारण मेल्यानंतर तुला बोलायला भेटणार नाही.
मग कुणाला? अरे
आता जेवढं पाहिजे तेवढं बोलून घे.
त्याची चिंता तू करू नको.
चिंता तू करू नको,
चिंता तुझी वाटली म्हणून तुला बोललो, कारण प्रथमतः सामंजस्याचा भाग आम्ही वापरतो.
मुळीच करू नको. कारण
कुणाला जगायचं असेल जगून घ्या, बोलायचं असेल बोलून घ्या, उगाच आमच्या मती पातक नको ते.
अरे पातक नको म्हणजे पांडवांनी अजून कोणाला मारलंच नाही, पातक तुम्ही कधी घेतलाच नाही.
हो, बोलायला मिळणार नाही म्हणून काय ते?
बापशालासाठी हा सामकर्ण अश्व तुम्ही सोडिलात म्हणजे पातक नाही तुमच्या.
मी असं कुठे म्हणतो? मी काय बोललो तुला?
तुम्हीच म्हणालात आमच्या माती पातक नको असा शब्द तुमच्या मुखातून
मी काय बोललो? मी काय बोललो? काय बोललो तुम्हाला कळालं? काय बोललो मी?
कळायला म्हणून बोललोय.
ऐका, मी काय बोललो?
कारण तुम्ही काय म्हणालात?
तुला बोलायला मिळालं नको किंवा तुला काय करायची संधी भेटली नाही म्हणून मी तुला बोललो.
अरे या ठिकाणी मी उभा आहे तो तुझ्याशी द्वंद्व करायला नव्हे. कारण ऐक, पूर्ण बोलायला तुझे
बंद करायला नव्हे, काय करायला उभा आहेस तू? नाही, द्वंद्व करायला नाही म्हणजे कसलं कारण?
यालाही कारण आहे. कारण मी या ठिकाणी उभा आहे जो तुमचा पार्थ आहे, कारण त्या पत्रिकेत त्या पार्थाचा उल्लेख आहे.
हा,
अर्थात तो पार्थ म्हणे पराक्रमी आहे, मग तो माझ्यावर मात करेल आणि तो अश्व घेऊन जाईल त्याच्या शोधात.
ऐका ऐका ऐका, आता तुम्ही काय म्हटला?
हा
प्रथमतः मी इथं उभा आहे तो युद्ध करण्यासाठी नव्हे, कशासाठी उभा तुम्ही?
मी या ठिकाणी अश्व तुमचा बंधन केलाय, तो अश्व तो बंधन जो केलाय ना तो सहजासहजी तुम्हाला देणार नाही.
हा हा, मी काय म्हटलं?
ऐकून घे, सहजासहजी तुम्हाला देणार नाही.
हा हा
पण जर तुम्ही त्याच्या मुक्ततेसाठी आलात तर युद्ध मला करावंच लागेल.
हा, आता बदलू नका. अंगाशी आलाय म्हणून बदलू नका.
तुम्ही बदललात, तुम्ही बदललात.
मी काय म्हणालो? तुम्ही काय म्हटलं आता?
कारण हे वृषकेतू प्रथम तुझ्या मुखात तू काय बोललास?
काय म्हटलं? काय म्हटलं तुम्ही? ऐकून घ्या आधी, तू काय म्हटलं ते?
तू काय बोललास?
तुझ्या अंगाशी आलाय आता, तुझ्या अंगाशी आलाय.
अंगाशी नव्हे, तुझ्या अंगाशी.